Hello everyone, welcome to our channel. तर आंघोळ वगैरे झालेली आहे, कारण उपवास आज सोडायचं होतं, त्यामुळे लवकर आंघोळ वगैरे करून स्वयंपाक पण झालेला आहे. फक्त आता पूजा आणि नैवेद्य वगैरे ठेवायचं आहे. आणि निवी दीदी इकडे खेळत आहे. खेळण्यांचा नुसतं पसारा काढून ठेवलेला आहे तिने. तिची आंघोळ बाकी आहे, तर आंघोळ करून देते तिला थोड्या वेळाने. आणि लाईटचा पत्ता नाही आहे आमच्याकडे. रात्री पाऊस झालेला आहे इकडे, तर वातावरण सगळं बिघडलेलं होतं, त्यामुळे लाईट रात्रीच गेली आहे आणि आतापर्यंत काही आलेले नाही. आणि काही सांगता येत नाही आता किती वाजेपर्यंत लाईट येणार. तर निवी ये, खेळण्यामध्ये मग्न आहे ती. तर भेटूयात थोड्या वेळाने. अरे बाबा, किती मस्त्या करते ग तू निवी. व्यवस्थित बस, लागेल बेटा, लागेल तुला, लागेल. लागणार नाही मग कशी रडते तू? रडून दाखव कशी रडते. अरे बाबले, अशी रडते. मग व्यवस्थित खेळायचं. चल तुला आंघोळ करून देते. तसं तोंडात नाही टाकायचं बाळा. तर पूजा इथे झालेली आहे माझी पूर्ण आणि आता जेवायला घेतलेलं आहे. निवी ये जेवण करायला, जेवण करायला ये, जेवण करायला ये ना ग, ये जेवण करायला, बस इथे.
मामा.
बस, चल जेवण कर, चला जेवण करा. तसं नाही करायचं, जेवण करा.
नाही म्हटलं तू. चल जेवण कर घे. भाजी पोळी. चिंकी जेवण करते बरं. तुझ्यासाठी ठेवणार नाही मग. हं? चल जेवण कर लवकर लवकर.
आई, आई.
आई.
आई, आई.
सर्वांना जेवण करायला बोलव. या म्हण, या.
या.
जेवण
बीबी.
करायला. सर्वांनी.
<laughs>
कापून देते याला. ठीक आहे. कसा आहे आंबा नेमी? कसा आहे? गोड आहे?
गोडी.
गोडी गोडी.